Marathi Aai YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर मी सकाळी आपण जे काल इडलीचं भिजत टाकलेलं होतं ना, म्हणजे इडलीचं मी जे ग्राइंड करून घेतलेलं पीठ होतं, तर ते इतकं छान फर्मॅट झालेलं आहे, मी दाखवते तुम्हाला. आणि मी सकाळीचे ना तर फोडणीचं वरण बनवून घेतलेलं होतं आणि चटणीसुद्धा बनवून घेतलेली होती. आणि माझ्या मिस्टरांच्या डब्यामध्ये मी आज आलूची भाजी आणि पोळ्या दिलेल्या होत्या. त्यांना काही जास्त इडली आवडत नाही. मराठी आई या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला मी आता व्हिडिओला सुरुवात केली. आणि काल रात्री मी जे इडलीचं ग्राइंड करून घेतलेलं होतं ते इतकं छान फर्मॅट झालेलं आहे, मी दाखवते तुम्हाला. आणि मी सकाळीचे ना तर सांबार बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवून घेतली. बऱ्याच वेळेस मी तुमच्यासोबत शेअर केलेली ती चटणी, तर त्याच्यामुळे मी ती काही शेअर केली नाही. तर मी आता सर्वप्रथम ते सकाळी बनवून घेतलेलं आहे. तर माझ्या मिस्टरांना काही इडली आवडत नाही, तर मी त्यांच्या डब्यामध्ये ना बटाट्याची भाजी दिलेली आहे. आणि हातोहात मग मी तेव्हा सकाळीच सांबारसुद्धा बनवून घेतला आणि चटणीसुद्धा बनवून घेतली. फक्त माझ्या इडल्या बनवायच्या बाकी आहे. आणि माझे सगळे कामं आवरून झालेले घरातले, कारण आज 10वीचा पेपर असल्यामुळं मी सकाळी लवकर उठलेली आहे, कारण माझी मुलगी पेपरला गेलेली आहे. तर मग मी सकाळी लवकर उठल्यामुळं माझे सगळे कामं आवरून झालेले आहे. बरोबर आता तुम्हाला घड्याळामध्ये दिसत असेल, तर आता घड्याळामध्ये 10 वाजून 15 मिनटं झालेले आहे. सगळे कामं आवरून झालेले, फक्त माझी देवपूजा बाकी आहे आणि मला इडल्या बनवायच्या आहे. तर इडल्या मी कशा गरम गरम बनवणार आणि माझी मैत्रीण तर तिच्याकडं पण मला इडल्या पाठवायच्या आहे. तर त्याच्यासाठी चला मी आता सर्वप्रथम मी ना इडलीचं एक पात्र लावून देते आणि देवपूजा करते. तर चला मग. तर आज मी मशीनलाच कपडे लावले होते, तर मी काही हातानं कपडे थोडेसे जास्तीचे कपडे होते, तर मग मी मशीनलाच कपडे लावले होते. तर इथं मी दाखवते तुम्हाला, जे काल इथं ठेवलेलं पीठ होतं ना ह्या पातेल्यामध्ये, तर मी दाखवते तुम्हाला.
तर हे बघा, अर्धा पातेलं पीठ होतं तर ते एवढं फसफस करून आलेलं आहे, म्हणजे किती छान पीठ फर्मॅट झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मी आता त्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आणि थोडासा खाता सोडा ॲड करणार, जास्त नाही करणार, थोडासा करणार किंचित, त्याच्यामुळे ना इडली चांगली नरम येते. आणि इथं मी सकाळी बनवलेला सांबार, तर हे बघा एकदम मस्त सांबार बनवून घेतलेला आहे मी, तुम्हाला दिसत आहे छान तर्री आलेली आहे सांबारावरती. आणि इथं सकाळी मी शेंगदाण्याची चटणी, तर ह्या चटणीमध्ये मी दही टाकलेलं आहे, थोडेसे शेंगदाणे, दही, हिरवी मिरची, सांबार, थोडीशी साखर आणि मीठ, बस फोडणी दिली आणि इथं छान अशी ही चटणी तयार झालेली. तर चला मी आता पटकन इडली लावून देते आणि लगेच त्याच्यानंतर देवपूजा करून घेते. तर चला मग. तर इथं मी हे इडलीचं बॅटर आहे ना व्यवस्थित फेटून घेतलं. तर इथं मी जे दिसते तुम्हाला इडलीचं पात्र, तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि गॅस सुरू केला. आणि मी हे पात्र आहे ना व्यवस्थित धुवून घेतलेलं होतं. तर मी याला थोडंसं तेल लावते. तेल लावल्यामुळं काय होतं, इडल्या पटकन निघतात. तर माझ्या मुलीला खूप इडल्या आवडतात, तर मग त्याच्यामुळं माझ्या घरी इडल्या जरा जास्त बनवल्या जातात. आणि मी थोडंसं जास्तीचं पीठ टाकलेलं आहे, थोडंसं जर पीठ उरलं तर मी त्याचे डोसेही बनवणार. ज्या माझ्या मैत्रिणीने ढोकळ्याचं पीठ दिलं होतं ना, तर मग मला तिच्याकडे इडल्या पाठवायच्या होत्या, तर म्हटलं थोड्याशा जास्तीचं टाकूया. तर मी जास्त पीठ टाकलं तर ते एवढं फर्मेंट झालेलं होतं की गच्च पातेलं भरलेलं होतं. तर इथं मी पटापट अशा इडल्या टाकून घेत होते. तर इतक्या सॉफ्ट आणि इतक्या मऊ इडल्या झाल्या होत्या, एकदम नरम झाल्या होत्या. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला मी आता पटपट इडल्या करून घेते आणि मला देवपूजाही करायची आहे. तर एवढे फुलं आलेले गुलाबाला, तर मी दाखवते तुम्हाला पुढं. तर चला मग. तर मी पात्रामध्ये ना इडल्या लावून दिल्या. तर तोपर्यंत आहे ना मी देवासाठी फुलं तोडून आणते, कारण इतके छान फुलं आलेले गुलाबाला, मी दाखवते तुम्हाला. पाठीमागच्या साईडला जो गुलाब आहे ना, तर त्याला छान फुलं आलेले. तर आज एकादशी असल्यामुळे मी छान फुलं तोडून आणते. तर चला मग. तर हे बघा इथं छान फुलं आलेले. तर मी समोरचे जे फुलं आहे ना व्हाईट कलरचे, ते सुद्धा तोडून घेते. हे बघा देवांश दूध पिलं. आज देवांशनं सकाळी सकाळीच आंघोळ केली आणि TV बघतोय देवांश. हे बघा काय करतोय, TV पाहतो. हां, तर चला मी आता समोरचे फुलं तोडून घेते. इथं हे बघा मी देवपूजेसाठी छान फुलं तोडून आणले आणि जो मागचा गुलाब आहे ना त्याला 4-5 फुलं निघले आणि अजून होते त्याला, पण ते आतली जी पूर्ण फुले ना ते असं उमललेलं नव्हतं, त्यात थोडीशी कळी बाकी होती, तर ते उद्या उमलतील. आणि इथे एक जास्वंदाचं फुल भेटलं. तर चला मी तुम्हाला इडल्या दाखवते एकदा.
तर हे बघा इथे एकदम मऊसूत अशा इडल्या झालेल्या आहे. हे बघा एकदम मऊ झालेले आहे. तर चला आता ह्या झालेल्या आहे. तर मी गॅस बंद करते आणि थोड्या वेळ थंड होऊ देते. थंड झाल्याच्यानंतर इतक्या छान इडल्या निघतात. तर चला मी आता थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्यानंतर दाखवते. तर आता इथं इडल्या थंड झालेल्या होत्या. तर हे बघा इथं मी इडल्या काढून घेते. तर हे बघा इतक्या पटपट इडल्या निघतात आणि थोडासा तेलाचा हात लावलेला असल्यामुळं लवकर निघतात आणि थंड होऊ दिलं तर त्याच्यामुळं जास्त लवकर निघतात. तर हे बघा इथं एकदम मऊसूत अशा सॉफ्ट अशा इडल्या तयार झालेल्या आहे. जर आपण व्यवस्थित केलं तर आपली रेसिपी छान व्यवस्थित होते. तर हे बघा इथं मी तुम्हाला परत काढून दाखवते. तर हे बघा एकदम इझिली आणि अशा पटकन इडल्या निघत होत्या. तर चला ताईंनो मी आता पटपट इडल्या काढून घेते. हे बघा ताईंनो इथं छान अशा मऊसूत इडल्या तयार झालेल्या आहे. बघा तुम्हाला दिसत असेल एकदम मऊ झालेल्या आहे इडल्या. तर चला मी आता माझ्या मैत्रिणीला देऊन येते. इथं मी तिच्यासाठी ताट तयार करून घेतलं. मैत्रिणीने मला ढोकळ्याचं पीठ दिलं होतं ना, तर तिच्याकडं मला हे ताट द्यायचं आहे. तर मी आता ह्या इडल्या ना याच्यामध्ये टाकून घेते. तर चला मग. तर चला ताईंनो माझी देवपूजा करून झाली आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर मी आता छानपैकी जेवण करते, कारण आता 12ला 10 मिनटं बाकी आहे, तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल. तर चला आता मी जेवण करते आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते. माझं ताट वाढून घेतलेलं आहे. देवांश आणि मी दोघंजणं जेवणार. तर चला देऊ, चल जेवण करायचं ना तुला?
नाही.
का बरं भूक नाही?
मला आलू भाजी, आलूची भाजी.
काय खायचं? आलूची भाजी. आणि हे बघा देवांशनं घर कसं करून ठेवलं. हे सगळं मी आवरून ठेवलेलं होतं सकाळी, त्यांना बघा कसं करून ठेवलेलं आहे. तर चला ताईंनो मी आता सर्वप्रथम जेवण करते.
मला आलूची भाजी, मला आलूची भाजी.
आलूची भाजी खायची होती, इडली चटणी.
हे काय? हे.
जेवण करते आणि त्याच्यानंतर परत घर आवरते. मी सकाळी सगळं आवरून ठेवलेलं होतं. तर देवांशनं बघा इथं खेळत होता ना, तर सगळं पांगून ठेवलेलं आहे. दिवसभर असंच करत राहतो. तर मी आता थोडंसं वरवर आवरून घेणार. तर चला मी सर्वप्रथम आता जेवण करते, कारण मला खूप भूक लागलेली आहे. तर चला मग चला ताईंनो आत्ताच आमचं जेवण झालं. देवांश आणि मी आम्ही दोघं जणं सोबतच जेवलो. तर इतक्या छान झाल्या होत्या इडल्या, एकदम मऊसूत अशा इडल्या झालेल्या होत्या आणि देवांशला तर खूप आवडल्या. देवांशने मस्त 2 इडल्या खाल्ल्या आणि बाकीचं आहे ना सगळं मी व्यवस्थित काढून घेतलं, वरण काढून घेतलं आणि इडल्याही म्हणजे ठेवून दिलेल्या आहे माझ्या मुलीसाठी, कारण तिचा सकाळी आज 10वीचा पेपर आहे ना, तर तिला सकाळी काही जेवण धकत नाही, तर ती सकाळी थोडासा नाश्ता करूनच जाते. तर ती आता 1:30 वाजता येणार, तर मग ती आल्याच्या नंतर मग मस्त पोटभर जेवते. तर इथे देवांश, कशी होती इडली?
कशी होती? छान आवडली तुला? देवांशलाही खूप आवडले इडल्या. तर मग ती काय करते, तिथून आल्याच्या नंतर मग पोटभर जेवण करते. तर तिच्यासाठी मी सगळं काढून ठेवलेलं आहे. तर चला ताईंनो, तुम्हाला दिसतंय हे भांडेसुद्धा मी घासून घेतलेले. हे इडलीचं पात्र आहे ना, तर ते पूर्ण मी इथं घासून ठेवलेले आहे टेबलवरती, कारण मी काही ताईला दिलं नाही आहे भांड्यावाल्या. आणि बघा इथं मी अशा ह्या सगळं काढून ठेवलेलं आहे. इथं मी वरण काढून ठेवलं तिच्यासाठी आणि इथं इडल्यासुद्धा थोड्याशा इडल्या जास्तीच्या परत लावल्या होत्या मी, कारण आमच्या त्या ताईनं भांड्यावाल्या त्यांची मुलगी असती त्यांच्यासोबत, तर मग तिला पण देणार मी आल्याच्या नंतर. आणि इथं चटणी. तर चला ताईंनो,
झोपून.
मी आता थोडासा आराम करते आणि मग नंतर 4 वाजता बोलते. तर हा दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारचा व्हिडिओ आहे, कारण मला बुधवारी काही व्हिडिओ एंड करताच आला नाही. तर मग आता हा गुरुवारचा दिवस आहे. तर आज गुरुवार असल्यामुळं मला देवाचे भांडे साफ करायचे होते, म्हणजे देवाचे भांडे स्वच्छ करून घ्यायचे होते. तर इथं मी देवाचे भांडे स्वच्छ करताना भैया पावडर वापरते. तर एकदम मस्त पावडर आहे, तुम्ही नक्की तुम्हाला भेटली तर तुम्ही वापरून बघा. तर इथं मी तेच करत होते. माझा जो कळस ठेवलेला आहे देवाऱ्यामध्ये, तर त्याचा लोटा तो खराब झालेला होता. आता काय होतं, उन्हाळ्यामुळं जे कळसाला पानं लावलेलं असते ना आंबाचे, तर ते लवकर सुकतात, तर मग आपल्यालाही चांगलं वाटत नाही. तर त्याच्यासाठी मग मी आता तो दर गुरुवारी बदलणार. तर इथं मी आज तो बदलून काढत होते, कारण त्याचे पूर्ण पानं वाळून गेलेले होते. तर इथं मग मी सगळेच दिवा, तर माझ्या देवाऱ्यामध्ये छोटे छोटे भांडे खूप सारे, तर मला ते घासायलाही बराच वेळ जातो. तर इथं मी देवसुद्धा स्वच्छ करून घेतले. तर देव स्वच्छ करताना मी दही घेते, त्याच्यात थोडंसं लिंबू सत्व टाकते, थोडीशी हळद टाकते आणि जर तुम्हाला खाता सोडा टाकायचा असला तर तो टाकला तर देव एकदम क्लीन होतात. तर मी तेच वापरते. मी काही म्हणजे देवाला कोणती पावडर लावत नाही, तर काहीच नाही. माझे देव एकदम स्वच्छ आणि एकदम चकचक असतात. तर इथं मी आज स्वामी समर्थ आहे ना, तर त्यांचा अभिषेक केला. तर मी अभिषेकामध्ये छान आज हळदीचं दूध वापरलं. त्याच्यानंतर तुम्ही पाहालच व्हिडिओमध्ये. तर मी व्यवस्थित स्वामी समर्थांचा अभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर छान फुलं वाहले. तर इथं माझं देवांना हळदी कुंकू लावणं सुरू होतं. तर मी फक्त कुंकू आणि हळद देवींनाच लावते, बाकी सगळ्या देवांना मी अष्टगंध लावते. तुम्हाला दिसत असेल तर मी रुक्मिणीला कुंकू लावलं, त्याच्यानंतर अन्नपूर्णा मातेला कुंकू लावलं आणि इथं आपले श्रीकृष्ण एकदम छान नटून थटून आज ते तयार झालेले, तुम्हाला दिसत असेल छान नटले, आज त्यांना नजर लागणार. तर हे बघा इथं बाळकृष्ण खूप छान सुंदर दिसत होते. तर म्हटलं चला ताईंना ही क्लिप शेअर करूया. तर इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली होती. तर इथं मी जे स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे देवाऱ्यामध्ये, तर मला एका ताईची कमेंट आली होती की तुम्ही स्वामी समर्थांच्या फोटोंना किती सुंदर अष्टगंध लावलेला आहे. तर मग मी ह्या पद्धतीनं लावते. तर मी एक आपली अगरबत्तीची काडी असते ना, तर ती तोडून घेते आणि त्याच्या साहाय्याने व्यवस्थित आकार देऊन देते. तर तुम्हाला दिसलं असेल मी एकदम व्यवस्थित अशा ह्या पद्धतीनं अष्टगंध लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला हे नक्की सांगा. तर हे बघा, इथं मी सुंदर अशी स्वामी समर्थांच्या फोटोची पूजा करून घेतली, कारण मी आज सगळा देवारा स्वच्छ केला, सगळे देवाऱ्यातले फोटो ते सगळं स्वच्छ करून घेतलं. तर मला इथं कलश स्थापन करायचा होता, तर मी कलसाला 5 बोटं कुंकाचे ओढून घेत असते. तर हे बघा, ह्या पद्धतीनं मी इथं थोडंसं ओलं करते कुंकू आणि त्या ओल्या कुंकाच्या साहाय्यानं 5 बोटं ओढून घेते. आणि एका ताईची मला सारखी कमेंट येते की ताई तुम्ही गळ्याला पण सुद्धा तिलक वापरत जा. मी लावते ताई तिलक, फक्त काय होतं मी अष्टगंध लावते ना, तर त्याच्यामुळं तुम्हाला तो स्पष्ट दिसत नाही व्हिडिओमध्ये, नाही तर मी गळ्यावरती सुद्धा तिलक वापरते. मला त्या ताईची खूप साऱ्या वेळेस कमेंट आलेली, तर धन्यवाद ताई, तुम्ही मला छान कमेंट केली. तर आणि त्या नेहमी नेहमी मला एकच कमेंट करतात की तुम्ही गळ्यावरती तिलक वापरत जा. तर इथं छान मी आज समोरच्या ज्या मॅडम आहे ना, तर त्यांच्या इथं आंब्याचं झाड आहे, तर आम्हाला आंब्याचं म्हणजे पानं आणायचा प्रश्नच नाही, कारण आमच्या इथं खूप सारे आंब्याचे झाडं आहेत. तर मग आम्हाला इझिली असा आंब्याच्या झाडाचा डगळा भेटतो. तर मी इथं तो एक डगळाच तोडून आणला होता, आपल्याला कलश स्थापन करायचा होता, तर त्या कलसाला लावण्यासाठी मग मी इथे एक डगळाच तोडून आणला. तर मी इथं कलशाची सुद्धा पूजा करून घेतलेली. तर बऱ्याच ताईंना वाटत असेल तर ह्या कलसातलं पाणी तुम्ही कुठं टाकता बा, तर मी एखाद्या कुंडीमध्ये टाकते, नाही तर मग एखाद्या झाडाला टाकून देते. मी तुळशीला काही ते पाणी वापरत नाही, कारण ते बऱ्याच दिवसापासून लोट्यामध्ये असते ना, तर त्याच्यामुळं काय होतं तुळस खराब होते. तर त्याच्यासाठी ते पाणी एखाद्या कुंडीमध्ये टाकायचं.
तर इथं आज केलेली छानपैकी देवाची पूजा. आज खूप सारे फुलं पण भेटले होते मला. तर इथं मी छान आज कळस पण बदलून घेतला आणि कळसाचं पूजन करून घेतलं. आज पूर्ण देवाऱ्यातले फोटो ते सगळे काढून मी पूसपास करून घेतलेली आहे आणि आज छान प्रसन्न असा देव्हारा दिसतोय. तर चला त्यांना मी आता पटकन काल जे इडलीचं होतं ना उरलेलं थोडंसं, तर त्याचे मी डोसे बनवणार आहे. मी दाखवते तुम्हाला. थोडंसं इडलीचं बॅटर उरलं होतं, तर मग चला म्हटलं आता डोसे बनवूया. तर हे बघा, इथे हे थोडंसं उरलेलं आहे, तर याचे 5-7 डोसे होतील. तर इथं मी पॅन टेकवलेला आहे डोशाचा. तर चला मी आता पटकन डोसे बनवून घेते आणि त्याच्यानंतर बोलते.
तर इथं मी प्लेट करून घेतली, इथं मी डोसा घेतला, इथं माझ्या मुलीसाठी सॉस घेतला आणि इथं मी काल बनवलेली चटणी ना तर तीच ठेवली. हे बघा एकदम मस्त डोसा झालेला आहे, तुम्हाला दिसतोय एकदम क्रिस्पी आलेला आहे. तर चला मी आता बनवून घेते पटापटा आणि त्याच्यानंतर बोलते. आमचे जेवणं झाले आणि डोसे इतके छान झालेले होते, तर देवांशलाही खूप आवडले. तर देवांशनेही छान एक डोसा खाल्ला. तर त्याच्यानंतर जे घरात प्लॅन्ट लावलेले होते ना तर त्यांना मी पाणी देऊन देत होते, कारण आता उन्हाळा असल्यामुळं तिसऱ्या दिवशी पाणी द्यावं लागतं, नाही तर ते झाडंही खूप सुकतात. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.